तर हे जनसुरक्षा कायदा जो आहे हा कोणावर अन्याय करण्यासाठी नाही. जर अन्याय होत असेल तर त्या संबंधामध्ये नक्कीच त्याचा त्यामध्ये दखल घेण्यात येणार आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही अनेक वेळेला नक्षलवादी मुवमेंटच्या लोकांना आवाहन केलेलं होतं केलेलं आहे की नक्षलवाद्यांच्या मागण्या या योग्य आहेत. जो वंचित समाज आहे, ट्रायबल समाज आहे, पिढ्यानपिढ्यापासून अत्यंत अन्याय सहन करणारा हा समाज आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे या त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. परंतु जो मार्ग त्याने अवलंबलेला आहे हिंसेचा, त्या मार्गाने कधीच या समाजाला न्याय मिळणार नाही. आणि अनेक वेळेला बॉम्बब्लास्ट करून जे पोलीसचे शिपाई आहेत, अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा प्राण जातो आणि त्यामध्ये दलित आदिवासींची संख्या मोठी असते. त्यानंतर अनेक वेळेला दलित अनेक वेळेला गावकऱ्यांना टार्गेट करण्यात येतं आहे आणि त्यामुळं नक्षलवाद संपुष्टात आणण्याचा प्रयत्न हा भारत सरकारचा आहे. माननीय अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे की डेमोक्रेटिक मार्गाने मागण्यासाठी आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्यासाठी हिंसक अशा पद्धतीच्या घटना होता कामा नयेत आणि नक्षलवाद्यांचा नायनाट करायचा अशी भूमिका भारत सरकारची आहे. हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये असंच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्षांपासून त्यांच्या समाजाने पिढ्यानपिढ्यापासून अन्याय सहन केले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच हिंसक भूमिका घेतलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धिझमचा जो शांतीचा मार्ग आहे तो मार्ग बाबासाहेबांनी स्वीकारलेला आहे. आणि महाड चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेला त्यावेळेला शिकलेले लोक नव्हते, टोप्या घालणारे, फेटे बांधणारे, धोतर नेसणारे असे लोक त्या ठिकाणी हजारो जमा झाले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक करण्यात आली चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या अगोदर. आणि बाबासाहेब आंबेडकरांना लोक जाऊन भेटले, म्हणाले की आमचे लोक शंभरच्या वर झालेले आहेत, तर आम्हाला आदेश द्या. तर बाबासाहेब म्हणाले की नाही, आपणाला हिंसेच्या हिंसेला हिंसेने उत्तर दिलं तर हिंसा वाढते आणि आपला समाज खेड्यापाड्यामध्ये छोटा समाज आहे, त्यामुळं मला माझ्या समाजाची चिंता आहे, त्यामुळं आपण जर त्यांना उत्तर दिलं तर आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आपण शांत राहा. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर सुरुवातीपासूनच हे शांतीच्या विचाराचे होते. आणि नक्षलवाद्यांनाही माझं नम्र निवेदन आहे की आपण मेन स्ट्रीममध्ये या, आपण आमच्यासोबत या, खांद्याला खांदा लावून आपण न्यायासाठी लढूया, पण नक्षलवादी मुवमेंट ही थांबली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यांच्या त्यागाबद्दल आम्हाला त्याबद्दल रिस्पेक्ट आहे, पण विनाकारण त्यामध्ये हजारो आतापर्यंत नक्षलवादी मारले गेलेले आहेत. त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून हा जो जनसुरक्षा कायदा आहे, हे तिकडे बोलू नका, जनसुरक्षा कायदा जो आहे हा शहरी नक्षलवाद म्हणजेच नक्षलवादी असणाऱ्या लोकांच्या ॲक्टिव्हिटीजला पाठिंबा देण्याचं लिखाण करणं, अशी पुस्तकं काढणं, विद्रोही कविता, विद्रोही कथा, कवि विद्रोही कथा, कादंबरी किंवा लेखन जे आहे ते लेखन करायला हरकत नाही, पण नक्षलवादी ॲक्टिव्हिटीजला, त्यांच्या मार्गाला पाठिंबा देण्याची भूमिका ही अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं आम्हीसुद्धा पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये आम्ही काम केलेलं आहे, आम्ही संघर्ष केलेला आहे आणि परंतु मागून वार करण्याची पद्धती ही नक्षलवादी पद्धती आहे. समोरून वार करायचा असेल तर समोरून आम्ही वैचारिक वार जो आहे तो आम्हाला करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही पॅन्थरच्या काळात आम्हाला कोणी नक्षलवादी म्हटलं नाही. त्यामुळं नक्षलवाद्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे, नक्षलवाद सोडून त्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे आणि मेन स्ट्रीममध्ये येऊन त्यांना वाटतंय की आम्हाला काहीतरी समाजासाठी काय करायचं आहे तर त्यांनी सत्तेवर यावं, त्यांनी लोकांना कन्व्हिन्स करावं. त्यामुळं तर हे कुठं थांब, म्हणून जनसुरक्षा कायद्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, पण त्याच्यामध्ये कोणावर अन्याय होऊ नये, जाणीवपूर्वक त्यांना नक्षलवादी ठरवू नये असं आमचं या संबंधातलं म्हणणं आहे.
संविधान विरोधी हे जनसुर विधेयक असं मत मांडले.
सुरक्षा
कोण
प्रकाश आंबेडकर
बाळासाहेब आंबेडकर यांनी
काय म्हणा,
जनसुरक्षा.
जनसुरक्षा बिल हे संविधान विरोधी आहे असं म्हटलेलं आहे.
ठीक आहे, सर्वांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
त्यांचं मत आहे.
बाळासाहेब आंबेडकर हे आपले आमचे दलित समाजाचे, वंचित समाजाचे नेते आहे, ते सगळ्यांना आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. माझं मत असं आहे की अशा पद्धतीचा नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा आवश्यक होता आणि अन्याय होत असेल तर नक्की त्यामध्ये सुधारणा करण्याचा विचार होऊ शकेल. कायदा झाला तरी त्यामध्ये नंतर अमेंडमेंटसुद्धा होतात. जर या कायद्यामुळं जर असा अन्याय होऊ लागला तर आपल्याला अधिकार आहे त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा. पार्लमेंटमध्ये जे कायदे होतात त्यामध्ये न अमेंडमेंट होतात आणि अनेक वेळेला त्यामध्ये सगळ्यांचं ऐकून त्यामध्ये अनेक सुधारणा होतात. त्यामुळे जर असा जाणीवपूर्वक अन्याय झाला तर त्या तसा तर बदल करण्याचा अधिकार आहे. पण माझं मत असं आहे की हा कायदा संविधान विरोधी नाही, कारण संविधानानेच विधानसभेला विधान परिषदेला अधिकार दिलेला आहे कायदा बनवण्याचा, त्यामुळे हा कायदा संविधान विरोधी आहे असं म्हणता येणार नाही.
जिल्हा परिषदेचा प्रारूप आराखडा काल प्रसिद्ध झाला आहे. तर एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं रिपब्लिकन पक्षाची निवडणूक लढवण्यासंदर्भातली काय भूमिका आहे का?
आणि आमची भूमिका अशी आहे की रिपब्लिकन पक्षाला महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामधल्या काही जागा मिळाल्या पाहिजे. आता एक तर एकनाथ शिंदेंची ShivSena आणि अजितदादांची जी राष्ट्रवादी Congres आहे त्यांना असं वाटतं की रिपब्लिकन पक्ष हा बी जे पीच्या कोट्यात आहे. तर आम्ही कोणाच्याही कोट्यामध्ये असू, आम्ही जर Mahayuti च्या कोट्यात आहोत आणि पण आम्ही हे दोन पक्ष येण्याच्या अगोदरपासून आम्ही बी जे पीसोबत आहोत. आमचं एक तर आर पी आयचं नाव घेतलं जात नाही याबद्दल आमच्या समाजात नाराजी आहे. एक तर तिघांची तुमची युती आहेच आहे, पण आमचा एखादा मंत्री घेतला असता तर आमचं नाव आलं असतं कदाचित, पण आमचा मंत्री त्यामध्ये घेतला नाही. आणि आता तरी आम्हाला काय एक दोन महामंडळाची अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी मागणी आमची आहे. आम्ही देवेंद्रजींना पूर्वी भेटलेलो आहोत आणि आपण म्हणाल त्या पद्धतीनं आम्हाला काय जागा जी आहे या काय जागा जिल्हा परिषदेच्या साठ पासष्ट जागा आहेत त्यातले एक तीन चार तरी आम्हाला जिल्हा परिषद मिळाव्यात, नंतर एक आठ दहा तरी पंचायत समिती मिळावी, एका पंचायत समिती एका एका तरी जागा मिळावी, असा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये किती जागा मिळतात ते बघूया, पण Mahayuti म्हणून ही निवडणूक लढवावी असं माझं मत आहे. आणि देवेंद्रजींनी अनाऊन्स केलेलं आहे की आम्ही Mahayuti म्हणून लढणार आहोत आणि मुंबईची निवडणूक तर Mahayuti म्हणूनच लढली पाहिजे. मुंबईची मुंबईमधली रा उद्धव ठाकरेंच्या हातातली सत्ता जी आहे ती सत्ता हिसकावून घेतली पाहिजे आणि आपणच त्यांना सत्तेवर बसवलेलं आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले असले तरी मराठी भाषेवर ते आता एकत्र आलेले आहे, पण राज ठाकरे नक्की उद्धव ठाकरे यांसोबत जातील का याबद्दल आपण संशयक आहोत. आणि जरी गेलेही तरी फक्त मराठी मतं त्यांना मिळणार आहे. त्यावेळेला जे नॉन मराठी मतं साठ टक्केपेक्षा जास्त मतं आहेत, मराठी मतं मुंबईमध्ये चाळीस टक्के आहेत आणि आता हे साठ टक्के जे लोक आहेत ते सगळे आता टोटली यांच्या विरोधामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरे असताना काय त्यांनी उत्तर भारतीय आघाडी बनवली होती, साऊथ इंडियनची आधी आघाडी बनवली होती, गुजराती आघाडी बनवली होती आणि सगळ्या भाषेच्या लोकांना त्यांनी सोबत घेतलं होतं. पण राज ठाकरेंनी मात्र त्याला त्याच्या विपर्यास करून फक्त मराठी भाषेवर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेसोबत उद्धव ठाकरे जाणार का तर त्यांनी जाऊ नये अशी माझी भूमिका आहे. जर ते बाळासाहेबांचे खरे जर वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरेंच्या सोबत जाऊ नये, कारण आता बाळा राज ठाकरे काय बाळासाहेबांचे वारसदार नाहीत, तर उद्धव ठाकरे वारसदार असतील तर फक्त निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांनी राज ठाकरेंसोबत जाऊ नये. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या दादागिरीला आमचा विरोध आहे. मराठी भाषा सगळ्यांना आली पाहिजे याबद्दल आम्ही सहमत आहोत, पण फोर्सफुली जवळजवळ मुंबईमध्ये राहणारे ऐंशी टक्के जे नॉन मराठी लोक आहेत ते मराठी बोलतात, वीस टक्के लोकांना समजा मराठी येत नाही आहे तर त्यांनी मगुरी करू नये, पण लगेच त्याला त्याच्यात थोबाडीत मारणं हे करणं या आम त्या भूमिकेशी मनसेच्या आणि शिवसेनेच्या आम्ही सहमत नाही. आमचं म्हणणं हे आहे की मराठी आमची मातृभाषा आहेच आहे, पण ही हिंदी आमची राष्ट्रभाषा याचा मला अभिमान आहे. राष्ट्रात राहायचं आहे आपल्याला तर आपल्याला हिंदी भाषेचा आदर केला पाहिजे. आणि राज्य सरकारने जो पहिलीपासून हिंदी कंपल्सरी शिकवण्याचा जो निर्णय घेतला तो रद्द केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की आता काय तसा विषय तो राहिला नाही आहे. आता पुन्हा पुन्हा दादागिरी करणे बरोबर नाही आहे. काल आग्र्यामध्येही त्या ठिकाणी हिंदीला विरोध करणाऱ्यांचा निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. आता देशभरामध्ये अशा पद्धतीचं आंदो आंदोलन हो होऊ शकतं, कारण लोक व्हिडिओ बघतात आणि त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. ती दादागिरी करू नये आणि मराठी शिकलं पाहिजे या मताशी मी सहमत आहे. आम्हीसुद्धा मराठी आहोत, पण दादागिरी अत्यंत चुकीची आहे आणि या दादागिरीला कदाचित दादागिरीने उत्तर द्यावं लागेल असे मला वाटतं. हां
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे अक्कलकोटमध्ये रविवारी.
हां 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 तर संभाजी ब्रिगेडचे जे आपले काय नाव त्याचं,
प्रवीण
प्रवीण दादा गायकवाड.
हां प्रवीणदादा गायकवाड जे आहे, तर आता हे आमचे चांगले मित्र आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून त्यांनी अनेक वेळेला आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. तर अक्कलकोटमध्ये काल ते गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड हे जे नाव आहे, तर आता अलीकडे छावा चित्रपट पाहिल्यानंतर हा चित्रपट सगळ्या देशामध्ये लोकांनी पाहिला. मला देशभरातल्या लोकांचे फोन आले की पिक्चर फार अत्यंत चांगला पिक्चर आहे आणि संभाजीराजेंची भूमिका ही अत्यंत उत्कृष्ट आहे. तर त्यामुळं आता लोकांनी लोकांना इतिहास माहिती होता, पण संभाजीराजांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली तर ती हत्या बघून लोक अत्यंत काय म्हणतात त्याला अत्यंत गंभीर झाले आणि त्यामुळं संभाजीराजांच्याबद्दल जे प्रेम तर पूर्वीपासून होतच होतं, पण अजूनही त्यांच्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड आदर वाढला की त्यांनी एवढा म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मोगलांशी मोठा संघर्ष केलेला आहे. तर म्हणून काय लोकांचं म्हणणं असं आहे की ते संभाजी नाव एकेरी आहे, ते संभाजी ब्रिगेड नाव जे आहे तर ते त्याला छत्रपतीला लावावं असं काहीतरी लोकांचं म्हणणं आहे. आणि ते शिवाजी काहीतरी म्हणाले, छत्रपती शिवाजी म्हणाले नाहीत, फक्त शिवाजी काहीतरी म्हणाले. त्यामुळं त्या ठिकाणी जो त्यांच्यावर हल्ला झालेला आहे तो चुकीचा आहे. एक तर ते जर चुकीचं बोललेले असतील तर त्याला उत्तर द्यायला काही हरकत नाही, त्यांनी त्यामध्ये सुधारणा करावी, आव्हान करायला काही हरकत नाही. त्यांना संभाजी नावामध्ये छत्रपती जोडा म्हणण्याचा अधिकार आहे. शिवाजी फक्त न म्हणता छत्रपती शिवाजी म्हणा हे त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे. पण त्यांच्या अंगावर त्यांना काळं फासणं किंवा त्यांच्यावर हल्ला करणं या मताशी आम्ही सहमत नाही. आणि काल मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे की जो आरोपी आहे या प्रकरणामधले त्या सगळ्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि अजिबात त्यांना ते कुठल्या पक्षाचा वगैरे काय काय संबंध नाही आहे, पण त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि अशी भूमिका हल्ला करण्याची अत्यंत चुकीची आहे.
आपली भूमिका मांडलेली आहे, पण हीच भूमिका मुख्यमंत्री किंवा सरकारने अधिवेशनामध्ये न मांडल्यामुळं हा सगळा गोंधळ किंवा गैरसमज झाला असं म्हणता येणार नाही.
नाही, मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या रिप्लायमध्ये सांगितलेलं आहे की बाबा हा कुणावर अन्याय करण्यासाठी कायदा नाही, फक्त एवढंच आहे की नक्षलवाद्यांना प्रोत्साहन देण्याचं लिखाण जे आहे, न्याय मिळण्यासाठी लिखाण करायला हरकत नाही, मागण्या करण्यासाठी लिखाण करायला हरकत नाही, पण अनेक वेळेला शहरामध्ये राहणारे लोक त्यांना पाठिंबा देतात, पाठी इनडायरेक्ट त्यांचा पाठिंबा असतो आणि म्हणून या कायद्यामध्ये अशा लोकांनी तसं लिखाण करू नये आणि जर मुद्दाम तसा आंबेडकरवाद्यांना नक्षलवादी समजू नये. माझं मत असं आहे की जर एखादी भूमिका प्रखरपणे मांडली, म्हणून मी अगोदरही सांगितलं की आम्ही पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही सरकारी विरोधामध्ये भरपूर बोलत होतो, पण आम्हाला काय कधी नक्षलवादी म्हटले नाहीत. आमच्यावर केसेस काय झालेले आहेत की तुम्ही धर्माच्या भावना दुखवल्या किंवा काय, पण आता आमची भूमिका रिपब्लिकन पक्षाची अशी आहे की सर्व धर्मांना न्याय देणारी भूमिका ही आर पी आयची आहे. बाबासाहेबांचं संविधान हे सर्वांसाठी आहे, त्यामुळं जरी एखाद्या धर्माला पटत नाही तर तुम्ही सोडा, पण बळजबरीनं धर्मांतर करण्याला आमचा विरोध आहे. जर स्वतःहून जे धर्मांतर करत असतील तर हरकत नाही. हिंदूचा कोणी बौद्ध होत असेल किंवा हिंदूचा आणि कुठल्या धर्मात जात असेल किंवा दुसऱ्या धर्मात हिंदूमध्ये येत असेल तर कायद्याने तो अधिकार आपणाला आहे. म्हणजे असं बंधन नाही की आपल्याला धर्मांतर करायचं नाही, पण फो फोर्सफुली धर्मांतर करणं, काहीतरी प्रलोभन देऊन त्याचं धर्मांतर करणं हे घटनाविरोधी आहे. म्हणून आमची भूमिका अशी आहे की त्या पद्धतीनं सरकारने सुद्धा पोलिसांनी सुद्धा कोणावर अन्याय होईल या होणार नाही या कायद्यामुळं, याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. जर असा प्रयत्न झाला तर नक्की त्यावेळेला आम्ही आवाज उठवू. विचारवंतांची एक बैठक ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य होऊ शकतं का? रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यां नेत्यांचं ऐक्य होत नसेल तर जनतेचं ऐक्य होऊ शकतं का? त्यानंतर पॅन्थरसारखं संघटन पुन्हा सुरू करायचं का? त्यानंतर पक्षाची व्यापक बैठकीवर बांधणी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी काय काय करणं अत्यंत आवश्यक आहे, पक्षाने कुठल्या विषयावर भूमिका घेतली पाहिजे, या अनेक विषयांवरती चर्चा करण्यासाठी आम्ही बावीस ऑगस्टला महाबळेश्वरला एक बैठक ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक सत्तर ऐंशी तरी साहित्यिक विचारवंत त्यामध्ये उपस्थित राहतील आणि काय आमचे प्रमुख कार्यकर्ते असतील असे की शंभर दीडशे लोकांचा जो कार्यक्रम आहे हा त्या ठिकाणी महाबळेश्वरला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ही सगळी चर्चा करणार आहोत. त्यानंतरचा विषय आहे तो महाबोधी महाविहाराचा. जे बोधगया या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे तर त्या ठिकाणी बिहार असेंब्लीचा कायदा आहे नाईन्टीन फॉर्टी नाईनचा आणि त्या कायद्यामध्ये चार लोक बौद्ध, चार लोक हिंदू आणि कलेक्टर हिंदू असेल तर त्याचा अध्यक्ष, अशा पद्धतीची ती तो कायदा आहे. तर देशभरातल्या बौद्धांची मागणी अशी आहे की महाबोधी महाविहार जे आहे त्या ट्रस्टीमधले सगळे ट्रस्टी बौद्ध असावे. जर हिंदूंच्या ट्रस्टमध्ये जर आमच्या बौद्धांना घेत नाहीत, मुस्लिमांच्या ट्रस्टमध्ये आम्हाला घेत नाहीत, ख्रिश्चनांच्या ट्रस्टमध्ये आम्हाला घेत नाहीत, त्यांचे त्यांचे ते ट्रस्ट असतात, तर मग आमचाही ट्रस्ट आमचा असावा अशी एक मागणी आहे. त्यामध्ये हिंदूंना विरोध करण्याची भूमिका आमची अजिबात नाही आहे. पण तो सगळे जो बिहार सरकारचा जो कायदा आहे तो कायदा बदलावा आणि हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे. देशाचं संविधान लागू झालेलं आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आणि त्यामुळं तो कायदा रद्द करावा आणि सर्व मेंबर ट्रस्टी बौद्ध असावेत अशी एक मागणी आहे. त्यासाठी देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. ब बोधगया या ठिकाणी भिक्खू आणि अनेक लोक तिथं उपोषणाला बसलेले आहेत. माझ्या पक्षाने अनेक ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या संबंधामध्ये मी नितीश कुमार आणि गव्हर्नर या राज्यपाल जे आहेत त्यांनाही मी दोन वेळा भेटलेलो आहे, राज्यपालांना, मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे आणि त्यांनी विचार करूया असं त्यांनी म्हणालेले आहेत. पण आता ते इलेक्शन नंतरच ते विचार करतील. तर मी आता त्यासाठी आता आमचं एकवीसपासून पार्लमेंटचं सेशन सुरू होतं आहे आणि हे सेशन बारा तारखेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर पंधरा ऑगस्ट असल्यामुळं चार दिवस सुट्टी आहे. नंतर अठरा ते एकवीसपर्यंत पुन्हा अधिवेशन चार दिवसाचं आहे. तर त्या पिरियडमध्ये मी माननीय प्रधानमंत्र्यांना भेटून त्यांना निवेदन देणार आहे आणि देशभरातल्या बौद्धांच्या ज्या काही भावना आहे त्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करणार आहे आणि त्यांनी त्यामध्ये लक्ष घालावं यासाठी मी माननीय प्रधानमंत्र्यांना भेटणार आहे. ठरवलेलं आहे. आता मुंबईला सोळा डिसेंबरला रेसकोर्स मैदानावर आम्ही ही परिषद ठेवली होती. तर यावर्षी kolhapur शहर हे छत्रपती शाहू राजांचं हे शहर आहे आणि बाबा छत्रपती शाहू राजांचा आणि बाबासाहेबांचा अत्यंत जवळचा संबंध होता. बाबासाहेबांना इंग्लंडला जाण्यासाठी, त्यांना बॅरिस्टर होण्यासाठी आणि तिथल्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकण्यासाठी राजर्षी शाहू राजांनी स्कॉलरशिप दिली होती आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर तिथे शिकले आणि ते बॅरिस्टर त्या ठिकाणी झाले. तर आणि एकोणीसशे वीसमध्ये मानगाव परिषदेच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज एकत्रित आले होते. त्यामुळं kolhapur या नगरीमध्ये एक राष्ट्रीय लेवलची म्हणजे त्यामध्ये अनेक जे इतर राज्यातले जे आमचे भिक्खू आहेत किंवा बुद्धिस्ट ॲक्टिव्हिस्ट आहेत त्यांना बोलवून एक वर्ल्ड पीसचा जो जगाला शांतीचा संदेश देण्यासाठी आणि चाललेली सगळी युद्ध आहेत, युद्ध थांबावी आणि म्हणून या ठिकाणी गांधी मैदान किंवा आणि कुठलं मैदानामध्ये आम्ही बघून आम्ही त्या ठिकाणी भव्य अशा पद्धतीची बौद्ध धम्म परिषद जी आहे ते आम्ही सोळा नोव्हेंबरला घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याला कोण कोण येणार ते नंतर आम्ही जाहीर करू. परंतु ही बौद्ध धम्म परिषद ही शांतीच्या संदेशासाठी आहे. आज मी माननीय स्वातंत्र्य सैनिक नागनाथ अण्णा नायकवडी जे वाळव्याचे राहणारे होते सांगली जिल्ह्यामधले, त्यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांचा शताब्दी शताब्दी आहे शताब्दी असेल
जन्मशताब्दी जन्मशताब्दी.
जन्मशताब्दी.
हां, त्यांची जन्मशताब्दी चालू आहे. तर त्या निमित्ताने वैभव नायकवडी त्यांचे चिरंजीव जे आहे त्याने मला निमंत्रण दिलेलं आहे आणि मी त्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी आज मी मुंबईवरून प्लेनने आलो आणि म्हणून आपल्याला बोलावं. आपल्याला आता या या दोन तीन महिन्यामध्ये दोन तीन वेळेला आपली भेट झालेली आहे. त्यामुळं यावेळेला kolhapur मध्ये दोन तीन वेळेला आलो. तर आजही मला सांगलीला जाण्यासाठी, वाळव्याला जाण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर त्या पद्धतीनं नागनाथ अण्णांचं योगदान फार मोठं आहे. नागनाथ अण्णा हे एकदा आमदारही राहिलेले आहे. नागनाथ अण्णा हे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये पत्रे सरकार आणि अनेक लोकांच्या बरोबर त्यांनी मोठा संघर्ष केलेला आहे इंग्रजांच्या विरोधामध्ये. तर त्या त्या नागनाथ अण्णांचं एक स्मारकसुद्धा त्या ठिकाणी त्याचं काम सुरू आहे. लवकरात लवकर ते काम पूर्ण करण्यासाठी मी आज त्याची पाहणी करणार आहे आणि अजूनही राज्य शासनाकडून काही त्यांना रक्कम हवी असेल तर त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि नागनाथ अण्णांचं स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.